हॅलो व्ह्युअर्स, आज आपण आहोत रास्तापेठेत आणि अ, पालखीचे धामधुमीत आपल्याला एक सामाजिक सलोख्याची खूप मोठं उदाहरण सापडलेलं आहे. ते उदाहरण म्हणजे मुस्लिम औकाफ वेलफेअर ट्रस्टचे मुसताक पटेल संस्थापक अध्यक्ष आहेत. त्यांनी एक चाळीस वर्षापूर्वी एक परंपरा सुरू केली ती ती आजही ते जपत आहेत. त्यांच्याकडनं जाणून घेऊयात काय काय ती परंपरा.
सर, जब से संत ज्ञानेश्वर महाराज, संत तुकाराम महाराज की पालखी पुणे में आती है, तो जब से मुझे समझने लगा, मेरे पिताजी माताजी ने ये संदेश दिया कि तुम इंसान की खिदमत करो, इंसानियत मानुष की के सेवा करो, किसी धर्म जात वगैरह को मत देखो, जो भी तुम्हारे हाथ से अच्छा होता है वो तुम इंसानियत के लिए काम करो.
हम्म. हम्म. हाँ. हम्म. हम्म. हम्म.
तर त्यावेळेस मला थोडं समजायला लागलं.
हो.
तर पहिल्यांदा ती पालखी चाळीस वर्षापूर्वीची गोष्ट मी सांगतो.
चाळीस वर्षापूर्वी. हां
चाळीस वर्षापूर्वी या ठिकाणी ही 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 फक्त व्यायामशाळा होती, हा हॉल नव्हता, ही ही बालवाडी नव्हती.
हां हां
असे तंबू लागायचे आणि आमचे वारकरी बंधू याच्यामध्ये येऊन विसावा करायचे, थांबायचे.
हां थांब, विसावा कर. हो.
तर त्या अशा गडबडीमध्ये तेव्हा पण पाऊसच असायचा आणि याच्यापेक्षा जास्त आता तरी चांगला ग्राउंड आहे, म्हणजे अर्धा एक दीड फूट आम्ही ते चिखलामध्ये रुतून आमचे पाया जायचे आणि आम्ही त्या लोकांना चहा द्यायचो.
हम्म, हम्म. हां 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 अच्छा.
म्हणजे परमेश्वराने तेव्हा आम्हाला चहाची शक्ती दिली होती.
हम्म. अच्छा.
आणि दुसरं की तेव्हापासून ही परंपरा जपतोय.
हम्म. तुम्ही जा. हम्म.
मा त्याचे एक दोन तीन वर्षानंतर आम्ही त्यांना साबण, कोलगेट असं म्हणजे लागणाऱ्या जे वस्तू होत्या ते दिलं.
हम्म, हम्म. हो हो.
एकदा मेडिकल कॅम्प घेतलं, एकदा दोन तीन वेळा जेवणं दिली.
हां हां. हम्म.
हे मी करू शकत नाही, हे सगळं परमेश्वर माझ्या हातून करतो.
हो.
त्यांची सेवा करण्याचा मला तो धाडस देतो.
हम्म.
आणि गेले आठ दहा वर्षापासून आपण दोन वर्षापूर्वी त्यांच्याबरोबर रोजा इफ्तारचा कार्यक्रम केला होता, कारण रमजानमध्ये वारी आली होती आणि त्याच्यानंतर दोन तीन वेळा ईदच्या वेळेस आली होती.
हम्म. वारी आलेली आहे, बरोबर. हम्म, हम्म,
तर त्यांच्याबरोबर वारकरी संप्रदायांबरोबर आपण ईद मिलन केलं. आता परवा पण बकरी ईद झाली, काल आपण त्या त्या निमित्ताने या ठिकाणी त्यांच्याबरोबर फार मोठा सोहळा झाला आणि त्यांना आपण शिरकुर्मा दिला वारकऱ्यांना.
हम्म. हां. वारकऱ्यांना.
आणि रात्रीचं सगळी व्यवस्था इकडे त्यांची राहण्याची, हे फार मोठा हॉल त्यांसाठी आपण उपलब्ध करून दिला.
हम्म. हं. हं. हां.
आणि म्हणजे कुठल्या पावसापासून त्यांना त्रास होऊ नये.
हं. त्याच्या किती वर्षाची परंपरा आहे नेमकं? चाळीस वर्ष तुम्ही म्हणता ते.
ते त्याची तर फार जुनी परंपरा आहे, त्याचे म्हणजे साडेसातशे आठशे वर्षापूर्वीची, त्याच्यापेक्षा पण जास्त असू शकते, कारण ज्ञानेश्वर महाराजांचा साडेसातशेवा जन्मोत्सव आता सुरू आहे.
हां हां हां. बरोबर बरोबर
Seven hundred and fifty years त्यांनाच झाले, त्याचे त्याच्या त्याच्यापासून ते अजून ते सुरू आहे.
बरोबर बरोबर. हं, हं, हं.
तर आणि दुसरा मी तुमच्या माध्यमातून असं सांगतो की जोवर मी आहे, परमेश्वरांनी माझं आयुष्य ठेवलं आहे आणि तोवर ही परंपरा मी सुरू ठेवणार आणि माझ्यानंतर पण माझं कुटुंब ती परंपरा ही सुरू ठेवेल.
हा. हा. हम्म. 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 हम्म.
या कारण काय की ही जी मंडळी आहे ना, त्यांच्या हातामध्ये भगवा असतो पण तो प्रेमाचा आहे आणि त्याला मी सलाम करतो.
हम्म. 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 प्रेम. हम्म.
लाखो भाविक आज रोडवर आहे, वीस पंचवीस लाख वारकरी संप्रदाय पुणे शहरामध्ये आहे मुक्कामाला, पण तो जो भगवा आहे तो एकतेचा आणि सामाजिक सलोख्याचा आणि माणुसकीचा तो भगवा आहे.
हम्म. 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 बरोबर बरोबर. हम्म. हम्म. प्रतीक आहे. हम्म. चाचा, आता एवढ्या वर्षाची जुनी परंपरा आहे, चाळीस वर्ष अगदी, तर नक्कीच तुमचे एक वेगळं रिलेशन वारकऱ्यांबरोबर बनलं असेल, जे ग्रामीण भागातून वगैरे विशिष्ट येतात.
एवढं मला आनंद आहे की कॅलेंडर जेव्हा सुरू होतो ना, तर मी पहिले बघतो की कुठल्या महिन्यामध्ये वारी पुण्यात येणार आहे आणि तो तारीख मी शोधत असतो, कारण मला ती मंडळी पूर्ण एक वर्षानंतर परत भेटते.
हम्म. हा. अच्छा. हम्म, हम्म. हम्म. भेटतात.
आता हे हे माझे जवळचे आहेत, हे पण गेले दहा वीस वर्षापासून माझ्या या या कंपर संप कार्यक्रमामध्ये असतातच, काल पण होते ते.
हम्म. हम्म. हा. हा.
तर एक वेगळा आनंद मिळतो मला.
हा.
मी बघतो ना, माझे वडीलधारी माणसं, माझे वडील तर या जगामध्ये नाही आहे, पण त्यांच्या वयाची लोकं वीस वीस पंचवीस पंचवीस किलोमीटर चालतायत, कुठे थांबत नाही, कुठे विसावा नाही, काय नाही.
चालतं. हम्म.
तर त्यांनाच एक ती शक्ती आहे ना, परमेश्वर देतो.
हो.
त्यांच्या दुवेनी, त्यांच्या आशीर्वादाने ती थोडीफार प्रमाणात मला पण मिळालेली आहे, मिळत आहे.
हम्म, हम्म.
त्यामुळे माझ्याकडून हे सगळं होत असतं.
काका, कुठल्या गावचे?
आम्ही देहूगावरून आलो.
देवगावावर. किती वर्षापासनं
हा, नऊ. आता आमची चाळीस वर्ष वारी झाली.
वारी झाली?
हा, पायवारी.
आणि मुश्ताक चाचांबरोबर तुमचं कधीपासनं?
हा, मुस्ताकच्या आता जवळ इथं आम्ही आहे. हो, वीस वर्ष झालं.
वीस वर्ष.
म्हणजे मला आम्ही इथे त्यांचा कार्यक्रम असतो.
हा. एक ही परंपरा झाली आहे का की वारीत इथंच रास्तापेठेत मुश्ताक चाचांजवळच त्यांचे निवारणा थांबणं?
हा, परंपरा. हेच आमची सोय करतात ना इथं.
अच्छा, हे सोय.
आणि त्यांनी तो कार्यक्रमाला शिरखुर्मा देऊन आपल्या सर्व हिंदू हिंदू मुस्लिम ऐक्य असा सामाजिक कार्य एकत्र करून जे अं, चांगलं काम करतात ते.
हा. हम्म. सामाजिक सलोखा जपण्याचं काम केलं. हो, ठीक.
हां.
आजी, काय सांगाल, कसं वाटतंय तुम्हाला निवारा केंद्रामध्ये?
छान वाटतंय, छान.
छान वाटतंय.
हो, छान वाटतंय.
हम्म.
आम्हाला श्रीखुर्मा ही देतात आल्यावरनं आणि स्वागत करतात आमचं.
हा हा.
छान वाटतं आम्हाला इथं आल्यानंतर.
चाचांसारखे अजून पाहिजे का समाजात लोक सेवा करणारे?
असावेत, असावेत की
है ना?
ज्यांच्याकडून होती त्यांची असावेतच लोक.
हा. मावशी, किती वर्षापासून येता वारीला आणि नेमकं चाचांनी जे हे निवारा केंद्र चाचांचं आहे तिथं कधीपासून थांबता तुम्ही?
काय मी हां हां आम्ही निवारा केंद्र त्यांचं इथं वरती पण तुम्ही आम्हाला देत होता राहायला, होय का नाही?
हम्म.
नंतर मग ही रूम होती आणि इथं मग आम्ही टेंट टाकत होतो. आता हे टेंट मग काही नाही, आराम होतोय, आराम आहे.
काय काय कमी वाटतंय काय? हम्म.
तर आधी चिखलात होतं, आम्हाला एकदम आता राहायला त्यांनी छान सेवा दिली आहे. त्यांना भरपूर आयुष्य उदंड मिळू दे.
चाचा तर सामाजिक सलोखा हेच करत आहेत, जपतच आहे.
त्यांच्यातर्फे. हं, होय होय.
तुम्ही काय स- समाजाला काय आवाहन करणार? आव्हान.
समाजाने पण त्यांचं जरा अं, व्यवस्थित राहावं, त्यांच्या जागेची काळजी घ्यावी.
हम्म, हम्म.
हां, गाण वगैरे गुणगण गुण्या गोविंदा एकत्र राहावं.
गुन्ह्या गोविंदांनी.
रात्री जरा काय काय गोंधळ झाला होता ना, फोन आला होता.
मला फोन आला होता एकदा.
हां, आले होते ते, आले
मी केलं.
अच्छा, काय आवाहन करणार मग तुम्ही
होते.
काय नाही, संत
तुमच्यातर्फे?
नागरिकांसाठी जरा त्यांनी
ज्ञानेश्वर महाराज, संत तुकाराम महाराज आणि जेवढे आपल्या देशामध्ये संत महात्मा पीर होऊन गेले, त्यांचा जो संदेश आहे माणुसकीचा, एकोप्याचा, सर्व धर्म समभावाचं, मी त्या प्रयत्नाचं एक प- म्हणजे फुलाची पाकळी आहे, मी प्रयत्न करतो. आणि एक संदेश असा आहे की बा आपला भारत देशामध्ये तर निदान सगळ्यांनी गुणीगाविंदावी राहावं. सारे जहाँ से अच्छा हिंदुस्तान हमारा, हम उसमें है, सब सब जाति धर्म के लोग रहते हैं और सबका एक दूसरे के संग में आना जाना ज़रूरी है और सबने ऐसा करना चाहिए.
हम्म.
यही मेरा संदेश है.
ठीक.
सब प्यार मोहब्बत से रहे. छोटी सी साठ पैंसठ साल की ज़िंदगी है, उसमें से भी साठ साल चले गए, चार पाँच साल रह गए, तो वो प्रेम से जाए, यही परमेश्वर से अल्लाह से दुआ है.
जय. येस. तर नक्कीच सारे जहाँ से अच्छा हिंदुस्तान हमारा, अशी काही भावना चाचांनी आपल्याशी, अ, मुस्ताक चाचांनी आपल्याशी बोलताना व्यक्त केलेली आहे.
अच्छा.
त्यांचं हेही म्हणणं आहे की सगळ्यांनी आपसापसात सगळ्या समाजांनी गुणागोविंदांनी राहावं व नांदावं. पुण्यातून News Dotz साठी मी जोएब शेख.